श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामधील सगळ्यात महत्त्वपूर्ण, मांगल्यपूर्ण आणि पवित्र अशी जागा म्हणजे देवघर. हिंदू धर्मामध्ये वास्तूच्या नियमानुसार घर बांधलं जातं. सुखी जीवनासाठी वास्तूमधील काही गोष्टी आपण अत्यंत महत्त्वपूर्ण आणि काळजीपूर्वक लक्षात घेऊनच बांधत असतो. असं मानलं जातं की जेव्हा वास्तू व्यवस्थित असते तेव्हाच त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि कुटुंबातील जीवनामध्ये आनंदाचं वातावरण असतं. वास्तूनुसार घरामधील पूजाघर हे वास्तूंच्या नियमानुसारच असायला हवं, कारण की ते सर्व घरामधील पाया असतं आणि यासोबतच तुमच्या घरामध्ये घडणाऱ्या घटनांना कधीतरी ते निमित्त हे देखील असतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामधील वास्तुशास्त्रानुसार असणारं देवघर. मग हे देवघर बांधत असताना आपल्याला काय शास्त्रोक्त नियम आहेत, आपल्या घराची योग्य दिशा काय असायला हवी, आपण जे देवघर बांधणार आहोत त्यामध्ये कोणकोणत्या देवांचा समावेश असायला हवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे का, देवघरामध्ये काय करायचं आणि काय करायचं नाही, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि जर तुम्ही नवीनच घर बांधायला घेतलं असेल तर अगोदरच ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की आपलं देवघर कसं असणार आहे ते. आपण घर बांधत असताना बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये देवघरासाठी जागा नसते किंवा जर तुम्ही फ्लॅट सिस्टीम जर तुमच्याकडे असेल तर त्यावेळी देखील आपल्याला किचनमध्येच देवघर बांधावं लागतं. मग हे असं देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसेल तर किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला आपण देवघर बसवू बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असायला हवं, मग जर ते तुम्ही मोठ्या घरामध्ये बांधणार असाल तरी देखील, कारण ईश्वरीय शक्ती ही ईशान्य कोपऱ्यामधून प्रवेश करत असते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यामधून ती बाहेर जात असते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावं जेथे दिवसभरामधून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश पोहोचायला हवा. तुमच्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते आणि त्या घरांमधील विविध दोष आपोआप त्या ऊर्जेमुळे नष्ट होत असतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणामधील नकारात्मकता नष्ट होत असते. यानंतर देवघरामध्ये पूजा करताना आपण जे काही दिवा, समई, निरांजन लावत असतो ते नेहमी आग्नेय कोपऱ्यामध्ये असायला हवं, तर धूप, उदबत्तीचं स्टँड हे वायव्य कोपऱ्यामध्ये हवं. पूजाघरामध्ये पांढऱ्या पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी बसवलेली असायला हवी. यानंतर आपण जाणून घेऊया की घरामध्ये कोणत्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत आणि देवघरामध्ये देवांचं किंवा मूर्तीचं मुख हे कोणत्या दिशेला असायला हवं. घरामधील मंदिरामध्ये आपल्याला ब्रह्मा, विष्णू, शिव, इंद्र, सूर्य आणि कार्तिकेय यांनी नेहमी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून असायला हवं. याशिवाय गणेश, कुबेर आणि दुर्गा मातेच्या मूर्ती किंवा फोटो नेहमीच दक्षिणेकडे तोंड करून ठेवा.
घराच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही देवांचे फोटो हे कधीही एकमेकांच्या विरुद्ध दिशेला ठेवू नका. तसेच देवांची मूर्ती आणि फोटो कधीही उत्तर आणि दक्षिण भिंतीजवळ ठेवू नका. महाभारताचं चित्र, प्राणी पक्ष्यांच्या प्रतिमा आणि वास्तुपुरुषाची कोणतीही प्रतिमा ही प्रार्थना कक्षामध्ये किंवा देव्हाऱ्यामध्ये आपल्याला ठेवायची नसते. ईश्वराचं अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यानं देव्हाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असावी. वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देव्हाऱ्याचं तोंड हे पश्चिमेत असलं तरी देखील चालतं. ईशान्य कोपरा शक्य नसेल तर उत्तर भिंतीचं बा भिंतीच्या बाजूस मध्यावर्ती पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून देव्हारा चालेल. देव्हाऱ्याच्या वास्तूच्या अगर खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये, त्यामुळे अतिपीडा उद्भवतात. देव्हारा हा शयनगृहात सुद्धा नसावा. जर शक्य नसेल तर निदान देवाच्या समोर तात्पुरत्या लाकडी पार्टिशनची व्यवस्था देखील तुम्ही करू शकता. पूजा घराच्या व अगर खोल्याच्या शौचालयाच्या बाजूसही करू नका. पूजा घराचा रंग हा शक्यतो पिवळा असावा. घरामधील आग्नेय कोपऱ्यामध्ये दीप अगर लाल रंगाचा झिरो बल्ब तुम्ही लावू शकता. देवाचे फोटो हे दक्षिण भिंतीला लावू नका. पशु पक्षी आणि महाभारताची युद्धप्रसंगाची चित्र देखील आपल्या घरामध्ये नसतील तर उत्तम. देवघराच्या समोर नेहमीही तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवांचे फोटो अजिबातही लावू नका. पूजाघरास उंबरठा हा अवश्य करा आणि देवघराच्या वरती निर्माल्य माळा असून चालणार नाही. कोणत्याही प्रकारची अडगळ आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नाही हे ध्यानात घ्या. देवघर हे भिंतीमध्ये कोरून कधीही करायचं नसतं. अगर तुमचा जर देव्हारा हा संपूर्ण भिंतीमध्ये चिटकवून ठेवू नका. पूजाघरामधील आपल्या अडगळीच्या वस्तू काढून टाका आणि प्राचीन मूर्त्यांचं भग्न अवशेष देखील पूजाघरामध्ये अजिबातही ठेवू नका. असतील तर ते ताबडतोब काढून टाका. देव्हाऱ्यामध्ये कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी असायला हव्या. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो आणि मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी आणि नागविरहित शंकराची पिंड काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असेल तरी देखील चालेल. डाव्या सोंडेचा गणपती, दोन ते तीन यंत्र असतील तर ती चालतात. यंत्र ही देवाची आसनं असल्यानं ती उभी मांडू नका, तर जमिनीशी समांतर अशी ठेवा. एकाच देवाच्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त मूर्ती घरामध्ये असायला नको. त्या दोन्हीही एकही कार्य एका वेळी कार्य करत नाहीत. मात्र एकाच देवतेची मूर्ती आणि फोटो जर तुम्ही ठेवला तर हरकत नाही. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजाघरामध्ये कधीही ठेवू नका. देवघरामध्ये जर कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी असल्या तर देवघर अधिकच उठून आणि छान दिसतं. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अथवा मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी आणि नागविरहित शंकराची पिंड काळ्या दगडाची मग किंवा ती पंचधातूची असेल तरी देखील चालतं. देवघरामधील सर्व मूर्ती ह्यांची तोंडे ही पश्चिमेकडे असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचं तोंड हे पूर्वेस होईल. अशा पद्धतीनंच आपल्या देवघराची मांडणी असायला हवी. शंखाचं निमुळतं टोक हे दक्षिणेकडे तर शंकराच्या पिंडीचं म्हणजे शिवलिंगाचं निमुळतं टोक हे उत्तरेकडे करून ठेवा. पूजाघराला तोरण असायला हवं.
देवघरामध्ये आता शिवलिंग असावं का असा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही देवघरामध्ये मूर्ती ठेवणार असाल तर त्या मूर्ती कधीही मोठ्या नसू नये, त्या छोट्या आकाराच्या असाव्यात. आणि शास्त्रानुसार देवघरामध्ये एकतर शिवलिंग ठेवूच नये आणि जर तुम्ही ते ठेवलं तर ते अंगठ्याच्या आकारा एवढं असायला हवं असं सांगितलं जातं. देवघरामध्ये एकच शिवलिंग ठेवणं हे जास्त लाभदायक ठरेल आणि एकापेक्षा जास्त शिवलिंग देवरा देवघरामध्ये वर्ज्य आहे. त्यामुळं तुम्ही चुकूनही एकापेक्षा जास्त शिवलिंग अजिबातही मंदिरामध्ये म्हणजेच तुमच्या घरातील देवघरात ठेवू नका. देवी देवतांच्या मूर्ती ह्या नेहमी छोट्या आकाराच्या असाव्या आणि घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तिथं चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट अशा कोणत्याही गोष्टी घेऊन जायच्या नाहीत. देवघरामध्ये आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे नसतात आणि त्यासाठी जर तुम्हाला ते लावायचेच असतील तर पूर्वजांचे फोटो तुम्ही दक्षिण दिशेला देवघराच्या बाहेर म्हणजेच इतर दुसऱ्या कोणत्याही खोलीमध्ये लावू शकता. देवघराशी किंवा देवघराच्या खोलीमध्ये फक्त पूजेशी संबंधित असेच सामान असायला हवं. त्या व्यतिरिक्त अन्य कोणतंही सामान देवघरामध्ये ठेवून देवघराची शोभा घालवू नका अथवा शास्त्रानुसार काही अडथळे निर्माण करून तुमच्या घरामधील ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा कमी करू नका. देवघरामध्ये आपण जेव्हा स्टोरेज करणार आहोत त्यावेळेस तेल, वाती, अगरबत्ती, तूप या सगळ्या साहित्यांचा विचार करून त्या घराला कप्पे बनवा. शिवाय हात पुसायला एक रुमाल देखील लागतो, देवाचं वस्त्र असतं, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला देवघरामध्ये असायला हव्यात. तामण, तांब्या अशा वस्तूंसाठी पण व्यवस्थित जागा करा. आपल्या देवघरामधील सजावटीचं सामान जे आहे त्याची देखील व्यवस्थित काळजी घ्या. आणि काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते तिथं तुम्ही देवघर भिंतीवरती अडकवता आणि उभ्याने पूजा करता. अशा ठिकाणी जर तुमचं पूजेचं साहित्य अन्य ठिकाणी पटकन हाताला लागेल अशा ठिकाणी ठेवलं तरी देखील चालेल. नवीन घरात प्रवेश करत असताना देवासाठी वेगळी खोली तयार केली असेल तर खूप उत्तम. पण जर हे शक्य नसेल तर तुम्ही देवघर हे शयनगृह सोडून इतरत्र कुठेही करू शकता. शक्यतो ते किचनमध्ये केलं तरी देखील चालतं. आणि देवघर बनवताना आणि पूजा करताना आता काही महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला इन शॉर्टमध्ये लक्षातच ठेवायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते ईशान्य कोपऱ्याला असायला हवं. न नसेल तुम्हाला ते शक्य तर ते पूर्व किंवा पश्चिम दिशेला करा. यानंतर तुम्ही देवघरामध्ये कुलदेवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायलाच हवी. तीर्थक्षेत्रापासून विकत घेतलेल्या अन्य कोणत्याही वस्तू तुम्ही देवघरामध्ये ठेवू नका. तिथं फक्त जास्तीत जास्त पारंपरिक मूर्तींचीच पूजा करायला हवी. जेव्हा आपण मूर्तींची स्थापना करणार आहोत किंवा पूजा करणार आहोत तेव्हा ते आसनावर बसूनच पूजा करायला हवी. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूर्ती छोट्या हव्या म्हणजे किती, तर मूर्ती ह्या चार इंचाहून जास्त उंच नको. आपण जे नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर किंवा वध करताना कालिका अशा ज्या मूर्ती असतात त्या कधीही किंवा त्यांचे फोटो हे देवघरामध्ये ठेवायचे नाहीत. आणि महादेवाची लिंगाच्या रूपामध्ये आराधना करणारी मूर्ती देखील आपल्याला देवघरामध्ये ठेवायला वर्ज्य असते.
पूजा करत असताना आपलं तोंड हे उत्तर किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे आणि दिवा आग्नेय कोपऱ्यामध्ये देवघराच्या आणि पाणी उत्तरेकडे ठेवायला हवं. पूजेमध्ये शंख आणि घंटीचा अवश्य वापर करायला हवा, कारण की शंखनाद आणि घंटीच्या नादाने आणि निनादाने आपल्या घरामधील संपूर्ण नकारात्मकता नष्ट होत असते. यासोबतच निर्माल्य, नारळ अशा काही ज्या वस्तू असतात त्या देवघरामध्ये साठवून न ठेवता त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित अवश्य करायला हव्यात. तर अशा पद्धतीनं देवघराबद्दलचे शास्त्रीय नियम आणि योग्य दिशा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. आपला व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला विचारले तरी देखील चालेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.